अगदी सहा ते सात महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुकीत भाजप विरोधात रान उठवलेला काँग्रेसचा नेता आज मात्र भाजपवासी झालाय. विशेष म्हणजे हा नेता सांगली जिल्ह्यातला आहे, जो जिल्हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. सांगली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामुळे सांगलीत काँग्रेसला आणखी एक धक्का मिळाल्याचं बोललं जात आहे. पण पृथ्वीराज पाटलांच्या या प्रवेशामुळे सांगलीच्या राजकारणावर काय परिणाम होणार? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. सांगली काँग्रेसला लागलेली गळती भाजपच्या पथ्यावर पडणार का? सगळं पाहूया या व्हिडिओतून. सांगली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष असलेले पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशामागे सांगली काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी कारणीभूत असल्याचं सांगण्यात येते. पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. महिन्याभरापूर्वी सांगली काँग्रेसच्या जयश्री पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सांगली काँग्रेसला हे धक्के का मिळतायत? या भाजप प्रवेशाचा सांगलीच्या राजकारणावरचा परिणाम पाहणार आहोत. त्याआधी थोडक्यात पाहूया पृथ्वीराज पाटील कोण आहेत आणि त्यांनी काँग्रेस सोडत भाजपमध्ये प्रवेश का केला. पृथ्वीराज पाटील हे सांगलीचे माजी खासदार आणि मुंबईच्या काँग्रेस समितीचे अध्यक्ष गुलाबराव पाटील यांचे पुत्र. सांगलीच्या सहकार क्षेत्रात गुलाबराव पाटील यांचं मोठं नाव होतं. त्यामुळं घरातच कट्टर काँग्रेसी वातावरणात पृथ्वीराज पाटील यांची जडणघडण झाली. पृथ्वीराज पाटील यांची दोन हजार चौदा साली सांगली शहर जिल्हाध्यक्ष पदावर निवड झाली. त्यांनी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशी सलग दोन वेळा सांगलीतून विधानसभा निवडणूक लढवली, पण दोन्ही वेळा त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. देशासह राज्यात भाजपची सत्ता आल्यानंतर सांगलीत काँग्रेस पक्षासाठी पृथ्वीराज पाटील यांनी मोठी ताकद लावली, पण विधानसभेला अंतर्गत नाराजीचा त्यांना फटका बसला. कारण सांगलीत खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या बंडखोर जयश्री पाटील यांना उघडपणे मदत केली. त्यामुळे पृथ्वीराज पाटील यांचा पराभव झाला असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर जयश्री पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी पृथ्वीराज पाटील यांनी केली, पण खासदार विशाल पाटील यांच्यामुळेच त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचा पृथ्वीराज पाटील यांचा आक्षेप होता. भविष्यात खासदार गटाकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही याची खात्री वाटत असल्यानं आणि पक्ष नेतृत्वाकडून ताकद मिळत नसल्यानं पृथ्वीराज पाटलांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईत झालेल्या पक्षप्रवेशावेळी त्यांनी आधीच ऑफर स्वीकारली असती तर आज आमदार असतो असा गौप्यस्फोट केला. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
ते या विकासाच्या माध्यमातून प्रथम सांगली, मग मग पक्ष आणि शेवटी स्वतः या भूमिकेतून मी काम करत राहीन. त्याला बळ देण्याचं वचन माननीय देवेंद्रजींनी आत्ताच आपल्याला दिलं.
आणि हे तिने दिलेलं वचन सुधीरदादा आपल्या उपस्थितीत दिलेलं आहे आणि हे सर्व सुधीरदादांच्या साथीनं आपल्याला आहेत का दादा गेले विकास पुढं करायचा आहे. दादा, ह्या विकासाला तुमची साथ असणार ना? हे विकासाला आपण एकत्र मिळून सगळं करायचं आहे. नाही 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 तुमचे तुमचे अनुत्तरित मुद्दे पण इथं आहेत. नाही तर तुम्ही साथ नाही दिली तर आम्हाला वाटेल की मी काँग्रेस पक्षामध्ये अजून आहे. खाडे साहेब आहेत, त्यांचे मिरज विधानसभा मतदारसंघातले वेगळे प्रश्न आहेत, त्यामुळं दादा असं नाही आहे. आता मिळून काम करायचं असेल तर आपल्याला सबका साथ सबका विकास या ध्येयातून आपण जाऊया असं माझं त्या ठिकाणी आग्रही मागणी आहे आणि मला निश्चित वाटतं की त्या दृष्टिकोनातून पुढे जाऊ. देवेंद्रजी ह्या कार्यकर्त्यांना देखील आपण सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतरही आपण द्यावी अशी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. खरं म्हणजे रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो आणि मला असं वाटलंही नाही की एका मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला मी भेटतोय आणि एक अत्यंत घरगुती वातावरणामध्ये जिथं अगदी प्रेमानं त्यांनी माझं स्वागत केलं, हक्कानं त्या ठिकाणी त्यांनी हे केलं आणि जयकुमारजी गोरेंना बोलवलं आणि मला त्यांनी आश्वस्त केलं की भारतीय जनता पार्टी ही काम करण्याच्या मागं ताकदीनं उभा राहणारी पार्टी आहे. तुम्ही एकोणीसशे निवडणूक थोडक्यात हरलाय, चोवीसला त्या ठिकाणी कदाचित काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली नसते तर तुम्ही आमदारी झाला असता, त्यामुळे तुम्ही आम्हाला हवे आहात आणि तुम्ही प्रवेश करा असं चव्हाण साहेबांनी मला आश्वस्त केलं. अत्यंत प्रेमाची आणि जिव्हाळ्याची वागणूक त्यांनी मला दिली आणि मला मला आता प्रवीणजी आता आपल्याला सगळे गौप्यस्फोट करायला हरकत नाही. दोन हजार तेवीसच्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रवीण दरेकर आणि आमदार प्रकाश लाड आणि सत्यजित प्रसाद लाड आणि सत्यजित देशमुखांनी मला सांगितलं की तुम्ही आता काँग्रेसमध्ये थांबू नका, भाजपमध्ये या. निवडणुकीला सहा सात महिने राहिलेत आणि त्यावेळी नंतर लोकसभा झाली, महाविकास आघाडीचं वातावरण झालं. त्यानंतरही मला भारतीय जनता पार्टीमध्ये दादा तुम्ही निवडणूक लढणार नाही असं जाहीर केल्यानंतर मला विचारणा झालेली होती. त्याचे सूचक देखील दादा तुम्ही होता, हेही गौप्यस्फोट मला करावं लागेल.
खरं मी त्यावेळी धाडस केलं नाही. एवढ्या वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं असल्यामुळं त्या ठिकाणी वडिलांची चाळीस वर्ष, माझी पस्तीस वर्ष, त्यामुळं काँग्रेस पक्ष सोडणं आजही मला आतापर्यंत कठीण गेलेलं होतं. त्यामुळं मी कदाचित आणि परिस्थितीमुळं नाही म्हटलो. तर त्याचवेळी भारतीय जनता पार्टीची स्वीक-, उमेदवारी स्वीकारली असती, पक्षात प्रवेश केला असता, तर आज तुमच्या समोर मला आमदार म्हणून बोलण्याचा योग त्या ठिकाणी आला असता असं मी म्हणेन. या ठिकाणी हे.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्यातच सांगलीसारख्या ठिकाणी काँग्रेसचे दोन नेते भाजपच्या गळ्याला लागलेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस कमकुवत करण्याच्या भाजपच्या प्रयत्नांना यश येताना दिसतंय. खरं तर पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदम यांच्या जवळचे होते. काँग्रेसनं दोन वेळा आमदारकीची संधी देऊनही पृथ्वीराज यांना त्या संधीचं सोनं करता आलं नाही. पण आता सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यात भाजपला पृथ्वीराज पाटलांचा पाठिंबा मिळाल्यानं मूळ काँग्रेसला याचा फटका बसण्याची चिन्ह आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सुधीर गाडगीळ यांच्या विरोधात काँग्रेसच्या बंडखोर जयश्री पाटील आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील रणांगणात उतरले होते. पण दोघांनीही आता शस्त्र खाली टाकत भाजपमध्ये प्रवेश केलाय. आता विश्वजित कदम आणि विशाल पाटील भाजपच्या या आव्हानाला कसं उत्तर देतात, सांगली काँग्रेसची वाताहत ते कशी रोखणार हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.